तर बघा, हिथून पाठीमागं ज्या बी मी तुम्हाला स्टोऱ्या सांगितलेल्या आहेत ना, त्या सगळ्या खरोखर घडलेल्या आहेत. आणि आता जी बी काय स्टोरी सांगणार आहे तुम्हाला, ती पण खरोखरच घडलेली आहे. तर जास्त काय दिवस झालं नाही स्टोरी घडलेली, आताच नवीनच घडलेली आहे. तर स्टोरी काय आहे ते पहिलं मी तुम्हाला सांगते. तर बघा, इथून पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण आपल्या मुलांना चांगला संस्कार आणि चांगलं वळण लावण्याचा प्रयत्न करावा. पण काही आया अशा असतात ना की आपल्या पोरांच्या चुकीवरती पांघरून टाकत असतात. तर अशीच बघा आजची स्टोरी आहे आणि ही खरोखर घडलेली आहे. तर स्टोरी बघा अशी आहे. शाळेमधली पोरं, जास्त काय मोठी पोरं नाही, तर 12-13 वर्षाची पोरं आहेत. त्यातलं एक पोरग लईच हुशार आहे. तर प्रत्येक पोरामध्ये काय नाही काय टॅलेंट असतंय, पण त्या पोरामध्ये असं टॅलेंट होतं की अभ्यासात हुशार, क्रिकेट खेळाय हुशार, अजून फुटबॉल असतोय त्याच्यामध्ये हुशार, म्हणजे प्रत्येक खेळात पण हुशार आणि अभ्यासातही हुशार ते पोरग. त्या पोरात म्हणजे काहीच कमी नाही अजिबात. आणि घरातली परिस्थिती जी होती ती एकदम गरीब, आपली सामान्य होती. पण त्या पोरामध्ये देवाने लय सगळंच हुशारपणा दिला होता. पण त्याचे जे मित्र होते ते मित्र पण काही जास्त वयाचे नव्हते, 12-13 वर्षाच्या आतमध्येच ती पोरं, जास्त काय वयाची नव्हती. पण त्या पोरांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच शिजत होतं की बघा, एवढ्या पोरांच्या डोक्यामध्ये एवढ्या भयंकर घटना पण, म्हणजे एवढं भयंकर डोक्यामध्ये कसं काय येतंय हेही विचार पडतो या. तर त्या पोरांच्या डोक्यामध्ये असं शिजत शिजत होतं. तीन पोरं होती त्याचं मित्र, तर त्यांच्या डोक्यामध्ये बघा हा प्लॅन चालला होता की हाच कसा काय प्रत्येक म्हणजे विषयामध्ये कसा काय हा पुढं जातो या, शाळेत म्हणा, अजून कुठल्या पण खेळात म्हणा, ह्याचाच कसा काय नंबर येतो या. अजून शिक्षक लोक पण त्याचं भरभरून कौतुक करायचं. तर ह्या दोघं तिघं जी पोरं आहेत त्याचं मित्र, त्यांना कुठंतरी ते खटकायचं. म्हणजे एवढूशा लहान वयामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये किती विचित्र म्हणजे विचित्र विचित्र विचार येतात ते बघा फक्त तुम्ही. तर बघा, म्हणजे ते विचार आत्ताच नव्हतं येत बरं का, ह्या पोरांच्या डोक्यात बऱ्याच दिवसापासून येत असणार आहे माझ्या मतीत. मग ह्या पोरांनी काय केलं, ह्या दोघं तिघा मित्रांनी ते जे हुशार विद्यार्थी होता त्याला घेऊन गेलीत. घेऊन गेलीत म्हणले तर आपण खेळायला जाऊ आणि घरी काय सांगू नकोस तू की आपल्याला कुठं जायचंय, नाहीतर काय असं काहीच घरी सांगू नकोस आणि घरी फक्त एवढं सांग की मी खेळायला जातोय म्हणून. आता घरातल्या लोकांना पण माहिती असेल की हाला क्रिकेटचा ह्याचा नाद आहे, हा म्हणजे जात असेल तो कदाचित 2-2 3-3 4-4 5-5 तास नसेल पण घरी येत. असं असतंय ना, कुठल्या कुठल्या आयांना माहिती असतंय की आपली पोरं जर खेळायला गेली बाहेर की ज्याचा नाद आहे क्रिकेट म्हणा किंवा कुठला खेळ म्हणा की त्यांचा खेळ चालूच असतो या, त्यामुळं त्यांना माहिती असणार आहे कदाचित, त्या आईला माहिती असणार आहे. मग ह्या पोरांनी त्या पोराला घेऊन गेली तर बरं घेऊन गेलीत तर कुठं घेऊन गेलीत, एका पाण्याच्या ठिकाणी घेऊन गेलीत की आता पाठीमागं बघा, पाठीमागच्या महिन्यामध्ये कसलं पावसाचं वातावरण होतं. मग त्या पाण्याच्या ठिकाण्यामध्ये त्या पोराला घेऊन गेलीत ही 2-3 पोरं आणि त्या पोराला डायरेक्ट त्या पाण्यामध्ये ढकलून दिला. आता एक पोरग 3 पोरांमध्ये काय करणार आहे, आणि त्या पोराला बिचाऱ्याला पोहता सुद्धा येत नव्हतं. मग त्या पोराला म्हणजे ह्यांनी पहिलाच विचार केला होता ह्या सगळा, मला तर असं वाटतं या. आणि ते पोराला ढकलून दिला, ते पोरग वराडतंय. आता ते पाण्यात एकदा खोल पाणी असेल पडल्यावरती ते वराडतंय वराडतंय, मला वरती काढा वरती काढा. पण ही 3 पोरं बघतच बसलेली त्याच्याकडं. म्हणजे असं जेवढं मी खरं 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 घटना घडलेली आहे ही, आणि हे जेवढं माझ्या कानावरती आलंय ना, मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करते. आता हे का सांगते मी की आपल्या पोरांना आपण चांगलं संस्कार द्या आणि पोरांवरती प्रत्येक गोष्टीवरती आयांनी लक्ष ठेवलं पाहिजे की आपलं पोरगं कुठं वाईट वाईट चुकीच्या वळणावरती तर नाही चाललं, हे लक्ष ठेवलं पाहिजे प्रत्येक आयांनी. बापाचं तर जाऊ द्या हो, बाप तर आपला पोटाच्या पाठीमाग गेलेला असतोय कमवायला, पण आयांचं हे काम असतं या लक्ष ठेवण्याचं पोरांवरती. तर बघा, आणि एवढं करून पण त्या पोरांनी त्या पोराला वरती नाही काढला आणि ती पोरं तिथून निघून आली. ते पोरग आता पाण्यात त्या बिचाऱ्याला पोहता येत नव्हतं, ते पाण्यात बुडलं पोरग पाण्यात. आणि त्यातला एक पोरगा होता, म्हणजे ही तिघ जण पोरं आहे ना आजूबाजूला त्यांच्या घराच्या, त्या पोराच्या आहे ना घराच्या आजूबाजूलाच राहत होती. आणि मग त्यातला एक तिघ जण होती बरं काही, तर त्यातला एक पोरग काय करायचं, सारखं त्या ज्या पाण्यात बुडावलंय ना पोरग त्याच्या घरी जायचं आणि विचारायचं त्यांच्या घरी की त्या पोराचं पण नाव मला कन्फर्म काय आहे ते माहिती नाही, पण त्याचं नाव आपण आता समर्थ ठेवूया. तर विचारायला जायचं की तुमचा समर्थ आला का घरी, म्हणजे त्या आईला विचारायला जायचं, आई कोण आजी घरी असतात त्यांना विचारायला जायचं. मग 2-3 वेळा गेलं, म्हणजे हे पोरग जे आहे ना ह्या तिघांमधलं एक पोरग ते पक्क बेधारलं होतं. आणि मग विचारायला जायचं, मग ह्यांना 2-3 वेळा शक वाटला म्हणजे ह्या घरातल्या लोकांना की बाबा हे सारखंच का आज विचारायचंय समर्थ आला का घरी, समर्थ आला का घरी. आणि मग मग 4-5 तास वलडून गेला असत्याल, मग हा पोरग घरी कसं काय नाही आलं? मग जे इचरायचं का पोरग, त्या पोराने भेत भेत त्याच्या आईला सांगितलं ह्या सगळ्या घटना कसं काय घडलं ते. आता सांगितल्यावरती मग आईने त्यावेळेस सांगायला पाहिजे ना त्यांच्या घरी जाऊन की बाबा पोरांकडून असं असे घटना घडलेली आहे म्हणून. ती आईने काय केलं, पोरग घेतलं, सगळं सामान घेतलं आणि डायरेक्ट आई बेपत्ता झाली. ती डायरेक्ट निघूनच गेली तिथून, म्हणजे घरातून निघूनच गेली ती आई. आणि मग कधीच्या कधी आपण लोकांना कधी बऱ्याच वेळाने कळालं ह्या सगळ्या गोष्टी. त्यावेळेस त्या बिचाऱ्या पोराचा तर जीव जायला किती 5 मिनिटं तरी लागतोय का जीव जायला, आणि पाण्यात एवढं एवढंसं पोरग काय त्याला पोहता येते का काय? मग त्यावेळेस मग ह्या सगळ्या गोष्टीचा उलगाडा झाला. आणि त्यावेळेस ही त्या नदी नदी होती का वडा होता त्याच्यावरती गेली तर पोरग जीव पोराचा निघून गेलेला होता. तर काय वरडून नारडून जीव काय परत येतोय का? तर बघा त्या पोराचा व्हिडिओ आला होता बरं का माझ्यापर्यंत, म्हणजे पण मला नाही ते व्हिडिओ म्हणजे मी डिलीट करून टाकला, कारण नाही ते बघू वाटत होते. दृश्य बघून आहे ना आपोआप डोळ्यातून पाणी म्हणजे थांबतच नाही पाणी. का तर असलं वाईट दुःख आहे ना कुठल्याही आईवरती यावं नाही. पण मला फक्त व्हिडिओद्वारे तुम्हाला हे सांगायचं आहे की आपली जी पोरं आहेत, आपली लहान लहान लेकरं, पाठीमागं पण मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितलेले आहे की आपली पोरं काय करतात काय नाही ह्याचं पूर्णपणे आईने ना म्हणजे त्यांच्यामध्ये दखल दिली पाहिजे की आई वडिलांनी चांगलं संस्कार चांगलं वळण लावलं पाहिजे की आपली पोरं कुठं चुकीचं आहेत ना तर त्याला चूकच म्हणलं पाहिजे. एखाद्या पोराने आपल्या काय आणलं बाहेरून का होईना काय आणलं तर आपण त्याच्यावरती जाखण नाही टाकलं पाहिजे, त्याचं म्हणायचं पहिलं देऊन ये, नाही तर ते पोराला आपल्या तीच सवय लागते आणि आपणच आपल्या पोराला आहे ना कुठंतरी बिघडावायला प्रोत्साहन देत असतोय. असंच काहीतरी म्हणजे आपण जर चुकीवरती पांघरून टाकलं आपल्या लेकराच्या तर ती चुकी म्हणजे आपण प्रोत्साहन देतोय आपल्या लेकराला पुढची पण मोठी चोरी करायला. तर बघा व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की बघा एवढी मोठी घटना की एक 12-13 वर्षाच्या पोरांचं म्हणजे डोकं किती चाललं की किती त्यांच्या डोक्यामध्ये विकृतपणा आला, हे फक्त व्हिडिओद्वारे तुम्हाला मला सांगायचं होतं. आणि मला एवढं पण सांगायचंय की ना आपल्या मुलं आपली लहान लहान असतात, आपल्या मुलांना घडवणं आपल्या हातामध्ये असतं या, तर आपल्या मुलांना चांगलं वळण लावा, चांगले संस्कार द्या. एवढ्यातच मी व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया का परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.